जोरचं पण आपल्या आवाजे मन जोर दिखाय जरा आता शे गोरा दामलेच नाही. सेवालाल महाराज की. आबा वाटा वाटा गोर जमा ह्या बस. बिया आपलो समाज वाडी तांडे पर दरी खोराम जंगले में राय समाज, आपले समाजेरो जे इतिहास मन काही प्रश्न पडे जात. आता जास्त तरुण छिचा पण आता मेलेच वर्षाला मग काही प्रश्न आता उपस्थित करायला असू, जास्त काही તમારા मुलांना बोलायला कोणी शेनच भूक लागी, शेच परेशान आहे, तमाम शेच भुकेचा आणि तमाम शे भुकेचा कशा सारू भुकेचा तो आयवाळे पिढी मार पेट भरून उंदून खायला मिळलो आचे पद्धती वो जगलो ते आज आपण भुके आता रस्ता पर उतरून आता आंदोलन करण्याचा मार म्हणाल आता काही प्रश्न पडले बिहार ध्यान येते सांभळो. प्राचीन काळात ये देशे रेवाळो समाज मोहनजोदड़ो हडप्पा ही भारतीय शेती प्राचीन संस्कृती, वो संस्कृती नातो रेवाळो आपलो समाज, एक गौरवशाली इतिहास रेवाळो आपलो समाज. पण आपले समाजेरो इतिहास लके माये कोणी का कला तमाम प्रश्न पडोच काय की बारक्याच्या बारक्या समाजाला इतिहास लोक लोकांच, पण गोरमाटी समाजाला इतिहास लोक लोक छेनी का लोक लोक छेनी त्याला जर लकेत तो आज वो उपलब्ध का छेनी, वो नष्ट का करणे मायो, ये प्रश्न आज तो केनी पडोच काय. मारा दुसरा प्रश्न आता तरुण से विचार करो की इंग्रज ज्यावेळेस भारत पर राज्य किदे वेळेस आपण गुन्हेगारी जात करण वो का घोषित किदे. मारा तिसरा प्रश्न आता की भारत स्वतंत्र हे पंच्याहत्तर वर्ष होगे आदिवासी आरक्षणेर शे निकष आपण पूर्ण करायचा. आदिवासी आरक्षणेर काही निकष की वो समाज भारते मारो मूळ समाज आहे, आंगड्याती भारते रेरा समाज आहे, वो आदिवासी आरक्षण मावाचं. आपण आंगड्याती प्राचीन समाजचा तो निश्चितपणे समाज आपण प्राचीन समाज. वो समाज खानपान वेगळाच आहे, वो राहणीमान वेगळाच आहे, वो रेर व्यवस्था वेगळीच आहे. आपण गामे कंती गाम तांडे बाबा आपण वस्तीकरण राजा आपण कोर कोरेम राहणी आपण भाषा वेगळंच तो आदिवासी समाजेर शे आरक्षण निकष आपण पूर्ण करायचा तोही आपले आरक्षण मुळे कोणती का.
का ये प्रश्न आपण गोरमाटी समाज आज ये तोळी पडे कोणती केला आपल्याला आरक्षण मिळो कोणती? आपण जागृत या कोणी करा आपण आपल्याला आरक्षण मिळो कोणती? आपण एकत्र आव्हानी, आपण एकत्र रस्ता पर उतरून लढानी के नाजे तुम्ही आपल्याला आरक्षण मिळो कोणती? बिहाव आपण गौरवशाली इतिहास निर्माण करीचा, ये देशेर मूळ हक्कदारचा एकच वाक्य जो आपलो इतिहास कतरा मोठो छ. आपले समाज मारो लकीशाह बंजारा जे होगो, लकीशाह बंजारा तांडो जाता हतो वो रायसीना तांडो, वो तांडेर जागे पर आज देशेर संसद बना मिले. आज दिल्ली माहेर संसद वो आपले लकीशाह बंजारा रे जागे पर वो तो उबर मिले. भियाओ विचार करो, जे संसदे माहिती शे समाजेर अधिकार मळगे, शे समाजेर अंदर हक्क मळगो, वो समाजे जागा पर जी संसद उभी वो गोरमाटी आज तो पंच्याहत्तर वर्षे वर्षे कंती आरक्षण कंती वंचित छ, और अधिकार कंती वंचित छ. बिहाव आपले जागे पर बेसन राज्य करन आपण देशे गणी लगाडरी आज तुम्ही राज्य करताच वंदो रीस आपले आजे तुम्ही ऐकून ती केन आपल्याला आरक्षण आजे तुम्ही बिहाव मळ कोणती. तो जागृत होऊ लागे. मारो तांडो, मारो पक्ष, मार संघटना ई मारो मारो बाजून मिळू लागे. ये आरक्षण सारो शे बंजारा समाज एकत्र रस्ता पर उतरू लागे. जे सोबत आहे वंदोन सोबत ले, जे आय कोणी ओंदोन छोड दे आणि जे आरमा ओंदोन छाती पर पाक देना आपल्याला जाऊन जाऊ लागे. बिहाव जे मेरे आता सेना आवाहन करो छो राजकीय पक्षाचे नेता दोन संघटना और कार्यकर्ता स्वतः टीम किंमत वजा मारी ई सेना मार ऊ सेना मारो ई पक्ष मारो ऊ पक्ष कोर करेर लार वकेम पंच्याहत्तर वर्ष संपगे. आय वाले पीढी नसीबेम भीक मागे शिवाय दुसरं पर्याय छे. वर मुळे आता मला सेना सेना आव्हान करायचं. संघटना बदलता होत, पक्ष बदलता होत, बियाव जात बदलता येणे आणि तम जर जाते गद्दार हो तो जात तुम्ही जोडाती मारे शिवाय आणि तमार पर बहिष्कार नाके शिवाय रेवा.
वर मोळा बिया तार पेटेम यारी हम आओगे जरा थांब येर मुळात गोरमाटी आता लारा पडरे ये खेजाव बिरा आपण आपण छोड दो. ये आपले आगाडे भावी पिढी सारूच, आपले भवितव्य सारूच आणि आज से समाज उतरण आपले हक्क सारू लढरे आणि आपण ये देश मारो हक्क रेता सुद्धा आपले वंचित रखाडे. ये रीस आहे तो આપણે ઇતિહાસનો અભ્યાસ કરો. आपण ऊसतोड कामगार છે, आपण बांधकाम मजूर છે, આપણે ઇતિહાસ આપણે कसं आपण सदन व्यापारी छा, योद्धा समाज छा, योद्धा लढिया आणि लढून आपण आरक्षण लिया. अत्रीच वात करू जरा आपण शब्द संबोध. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजू भाऊ के आपले गोरमाटीरो इतिहास लकाया कोणी, पण आपलो गोरमाटी इतिहास તમારો મોટા आणि.